हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व, नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे आणि व्हिडिओ परत आपला खूप दिवसातून आला आहे. आज थोडं मार्केटमध्ये गेलो होतो. बाहेर बघितलं तर एवढं चांगलं असं सजवलं होतं ना, जसं की सगळीकडं असं वाटतं दिवाळी आले की काय. कारण आता आपण बंगालमध्ये आहे, कोलकातामध्ये. तर कोलकातामध्ये आपले दुर्गापूजा खूप उत्साहानं साजरं केलं जातं. व्हिडिओ घ्यायचं काही आम्ही ठरवलं नव्हतं, पण बाहेर एवढी सजावट वगैरे बघून मनामध्ये आलं की चला आज व्हिडिओ घेऊयाच आणि तुम्हाला दाखवूया. प्रत्येकाने आपापले बिल्डिंग्स, आपापले घर, गल्ल्या सगळीकडं पूर्ण लाईटिंग लावलं होतं. जसं आपल्या गावाकडे दिवाळीला आपण एवढं जगमगी करतो ना, आपलं गाव म्हणा, आपलं घर, सगळीकडं सगळं मार्केट वगैरे इथं कलकत्तामध्ये ना दुर्गापूजेच्या वेळेस सगळीकडं लाईटिंग वगैरे लावलं जातं आणि खूप छान असं सजावट केली होती. आम्ही थोडी शॉपिंग करायला बाहेर आलो होतो, तर खूप छान वाटलं एवढं सगळं सजवलेलं बघून. तर आता आम्ही मार्केटमध्ये आलो होतो आणि मार्केटमध्ये पण भरपूर अशी गर्दी होती. कोलकात्यामध्ये दुर्गापूजा ही खूप उत्साहानं मनवली जाते. प्रत्येकजण जसं जमेल तसं आपल्यासाठी नवीन कपडे, नवीन म्हणजे नवीन काही ना काहीतरी खरेदी करतात. तर भरपूर अशी गर्दी होती मार्केटमध्ये. आम्ही पण थोडी शॉपिंग करायला आलो होतो आणि आम्हाला पण लवकर जायचं आहे, त्यामुळे थोडीफार आम्ही शॉपिंग करायला आलो आहे. अर्णव कुणालची केस वगैरे कट करायची होती, तर म्हटलं चला जाऊया आणि थोडी मला पण शॉपिंग करायची आहे काय काय. तर बघा किती मार्केटमध्ये गर्दी होती. मोठमोठ्या गाड्या वगैरे अलाउड नव्हत्या, फक्त सायकल्स वगैरे येत होत्या. बाकी सगळ्या मोठ्या गाड्या त्यांना बाहेरच पार्क करायला लावलं होतं, कारण खूप असं मार्केटमध्ये गर्दी होती. तर बघा सगळीकडं असं पूर्ण गर्दी गर्दी आहे. आपल्या अर्णवला पण कपडे वगैरे घ्यायचे आहे, तर आम्ही कपडे वगैरे घेण्यासाठी आलो आहे. माझ्यासाठी इथं थोड्याशा बांगड्या वगैरे पण घेतल्या. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू. आणि आता इथं माझ्यासाठी पण थोड्याशा बँगल्स वगैरे घेतल्या, कारण मला ग्रीन कलरच्या पाहिजे होत्या पण नाही मिळाल्या. ज्या आहेत त्या मिळाल्या, म्हटलं चला घेऊन जाऊया. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू आणि बघूया शॉपिंग वगैरे काय काय केली ना, त्याचा व्हिडिओ काही घेता आला नाही, कारण मार्केटमध्ये खूप अशी गर्दी होती. म्हटलं चला घरी गेल्यानंतर दाखवीन मी काय काय शॉपिंग केली. जास्त पण काही नव्हती केली, थोडीफार आहे, पण ती मला खूप छान म्हणजे छान वाटली शॉपिंग करायला. चला आता अर्णव कुणालचे केस वगैरे कट करायचे होते, तर पहिल्यांदा आपण केस वगैरे कट करून घेऊया आणि त्याच्यानंतर मग घरी जाऊया. तर आता इथं आलो होतो, इथं पण थोडीशी गर्दी होती, थोडा वेळ आम्ही थांबलो, त्यांचे केस वगैरे कट केले. साईडला मग माझं म्हणजे लेडीज ब्युटी पार्लर पण होतं, तिथं मला थ्रेडिंग वगैरे पण करायचं, ते पण मी करून घेतलं. दोन्ही कामं आमची झालीत, कारण जवळजवळ असल्यामुळं इझिली दोन्ही कामं आपली होऊन गेली. सगळी कामं झाली आणि आता आम्ही घरी चाललो आहे. तर घरी गेल्यानंतर पण स्वयंपाक वगैरे, त्या दिवशी मला काही व्हिडिओ घ्यायला जमलं नाही, काय काय साहित्य आणलं ते दाखवायला. त्याच्यानंतर मी दुसऱ्या दिवशी सकाळी व्हिडिओ घेतला आणि चला बघूया मी काय काय शॉपिंग केली.
आणि चला तर बघूया काल आम्ही शॉपिंग काय काय केली. काल मार्केटमधून आलो, त्याच्यानंतर घरातली कामं, व्हिडिओ काही बनवायला झालाच नाही. तर म्हटलं चला शॉपिंग केल्या काय काय ती दाखवूया. मार्केटमध्ये पण खूप अशी गर्दी होती, त्यामुळं तिथं पण व्हिडिओ घेता आला नाही, कारण आपला मोबाईल वगैरे पण सेफली राहायला पाहिजे. गर्दीमध्ये कसं मोबाईल वगैरे व्यवस्थित ठेवावा लागतो आहे. तर चला, तर अर्णवसाठी ना छान असा ड्रेस घेतला होता. हा ग्रीन कलरचा टी शर्ट, अशा प्रकारे टी शर्ट आहे, त्याला खूप आवडला. आणि ही ब्ल्यू कलरची पॅन्ट आहे, कॉटनमध्ये होती, तर त्याला आवडली. आता मोबाईल पकडायला कोण नाही, त्यामुळे म्हटलं चला अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवतो आम्ही शॉपिंग काय काय केली. अर्णव कुणाल दोघे पण स्कूलला गेले आहेत. तर ही अर्णवची छान अशी शॉपिंग झाली. त्याच्यानंतर इथं माझ्यासाठी रेडीमेड ब्लाऊज घेतले. इथं बंगालमध्ये ना रेडीमेड ब्लाऊज असे मिळतात, तर बघूया कसं आहे काय. आणि आता गावाकडे गेल्यानंतर साडी वगैरे नेसावी लागती, तर म्हटलं त्याच्यावरती आपलं रेडीमेड ब्लाऊजच घेऊन जाऊया. छान टिकलं तर परत आणि घेता येईल. पहिल्यांदा मी एकच ट्राय करते. तर हे छान असं ब्लाऊज पण घेतलं आहे. आणखीन हा ब्रश घेतला, मला कपडे धुवायला माझा ब्रश खराब झाला होता, तर तो एक घेतला आहे. आणि इथं बघा माझ्यासाठी छान असे सँडल्स पण घेतले आहेत. तर भरपूर अशी शॉपिंग झाली आमची. त्याच्यानंतर ही माझ्याकडे छान अशी पर्स आहे. आणि आता एवढी सगळी शॉपिंग आम्ही का केली आहे तुम्हाला लवकरच कळणार आहे. व्हिडिओ रोजच्या रोज येत नाहीत, पण आता मी नक्की प्रयत्न करीन. आणि मला ग्रीन कलरच्या बांगड्या मिळाल्या नाहीत, कारण इथं श्रावणामध्ये ग्रीन कलरच्या बांगड्या वगैरे भेटल्या. मग ह्या अशा होत्या, थोडंसं त्याच्यात ग्रीन पण आहे, रेड आहे, येलो, तर ह्या पण छान वाटल्या. चला म्हटलं वेगळं काहीतरी, कधी मी अशा बांगड्या यूज नाही केल्या, आता पहिल्यांदाच घेतल्यात, तर बघूया कशा वाटतायत. तर अशा ह्या बांगड्या पण मी घेतल्यात. आणि माझ्यासाठी छान असा हा कुर्ता घेतला आहे. तर हा असा कुर्ता आहे आणि हा कुर्ता ना मला 150 रुपयाला मिळाला, तर छान मिळाला. पण आता बघूया यूज केल्यानंतर कसा टिकेल काय बघूया. तर ही होती आमची अशी थोडीशी आणि छोटीशी शॉपिंग. तर चला आता व्हिडिओ जास्त काही बनवायला होणार नाही, कारण बाकीचे अजून भरपूर काम आहेत. तर आजचा हा माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि जास्त काही मोठा व्हिडिओ बनवू नाही शकली, थोडासा बनवला तो मी तुमच्यापर्यंत शेअर केला आहे. आणि भरपूर अशी शॉपिंग पण झाली. आता बघूया शॉपिंग का केली आहे, लवकरच कळेल तुम्हाला. त्यासाठी कंटिन्यू राहावा, व्हिडिओ रोजच्या रोज नक्की बघा. जसा मी अपलोड करेल ना तसा तुमच्यापर्यंत येईल. तर चला बाय बाय, जय महाराष्ट्र.